नमस्कार मित्रांनो, Jalgaon करिअर अकॅडमीमध्ये तुमचं भरपूर स्वागत आहे. आपण आता अपकमिंग व्हिडिओ घेऊन आलेले आहे. त्याच्यामध्ये आपण रेल्वेची जी अपकमिंग एक्झाम आहे, टेक्निशियन आणि RRB group D, त्याच्यासाठी उपयोगी number system चॅप्टर आहे, त्याचा आपण व्हिडिओ घेऊन आलेले. पूर्ण चॅप्टर आपण आज कव्हर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लेक्चर हिंदी आणि मराठीमध्ये चालणार आहे. प्रत्येक क्वेश्चन तुमच्या स्क्रीनवरती हिंदीमध्ये दिसेल. मागच्या भरतीला आलेले क्वेश्चन आहेत आणि ते क्वेश्चन मी तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवणार आहे. पहिला क्वेश्चन बघा मित्रांनो, तुमच्या स्क्रीनवरती लावलेला आहे. <clears throat> Question मध्ये असं म्हटलेलं आहे की एक संख्या आहे x 4461, यह संख्या 11 से पूर्णतः विभाजित है, तो बताइए x का मान क्या रहेगा. तर मित्रांनो लक्षात ठेवा, 11ची जी कसोटी आहे, जर तुम्हाला कसोट्यांचं पूर्ण लेक्चर बघायचं असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्लेलिस्ट मध्ये पूर्ण व्हिडिओ बघा. त्या 11ची कसोटी काय म्हणते, एक सोडून एक अंकांची बेरीज, एक सोडून एक अंकांची बेरीज. तर एक सोडून एक अंकांची बेरीज करा, वरती काय येणार आहे 5, खाली काय येणार आहे 10. यांच्यातील फरक 0 किंवा 11च्या पटीत यायला पाहिजे. मग आता यांच्यातील फरक 0 येण्यासाठी एक्स काय ठेवावं लागेल आपल्याला 5, कारण जेव्हा तुम्ही एक्स बरोबर 5 ठेवणार तर 5 आणि 5 10 आणि 10 आणि 10 मधला फरक किती येणार आहे 0. आणि जर एक सोडून एक अंकांची बेरीज व त्यांच्यातील फरक जर 0 येत असेल तर त्या संख्येला 11ची कसोटी लागू होते. धन्यवाद. क्वेश्चन नंबर 2 मित्रांनो, कसोट्यांवरती येणारा क्वेश्चन नंबर 2. पूर्ण 5 क्वेश्चन मध्ये आपण कसोट्या नावाचा चॅप्टर खतम करू. ठीक आहे, म्हणजेच काय डिव्हिजिबिलिटी रूल, हिंदीमध्ये म्हणतात भाजकता का नियम. तर बघा क्वेश्चन नंबर 2 तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय. क्वेश्चन नंबर 2 क्वेश्चन आहे 276x1 की यह संख्या अगर 3 से विभाज्य है तो बताइए x का मान क्या रहेगा. जर ही संख्या 3 ने, या संख्येला जर 3 ने पूर्ण भाग जातो तर सांगा x बरोबर काय राहील. तर लक्षात ठेवा मित्रांनो, 3ची कसोटी काय म्हणते, अंकांच्या बेरजेला जर 3ने भाग जात असेल तर पूर्ण संख्येला 3ने भाग जातो. 7 आणि 2 9, 9 6 15, 1 16. आता 16ला तर 3ने भाग जात नाही, मग कोणत्या संख्येला 3ने भाग जातो, 18ने. 18ला 3ने पूर्ण भाग जातो. मग आता 16 मध्ये किती कमी पडताय सर, 2. तर x बरोबर किती घेणार आपण, 2, कारण 16 आणि 2 बरोबर किती 18, आणि 18ला 3ने पूर्ण भाग जातो म्हणजे त्या संख्येला सुद्धा पूर्ण भाग जाईल. नेक्स्ट, बस हळूहळू आपण लेवल वाढवणार आहे मित्रांनो. पुढचा क्वेश्चन सेम डिव्हिजिबिलिटी रूल वरती, भाजकताच्या नियमवरती, कसोट्यांवरती.
चार ऑप्शन तुम्हाला दिलेले, म्हटलंय की इनमें से कौन सी संख्या 9 और 11 से पूर्णतः विभाज्य है? यापैकी कोणती संख्या 9 आणि 11ने पूर्णतः भाग जाईल? ओळखायचे. कसं ओळखणार सर? नवाची कसोटी काय म्हणते आपल्याला माहिती पाहिजे, 11ची कसोटी काय म्हणते आपल्याला माहिती पाहिजे. जर कसोटी नावाचं लेक्चर तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये शिकायचं असेल तर jalgaon career academy Jalgaon visit करा आणि तिथे पूर्ण डिटेलमध्ये तुम्ही शिकू शकता. तर बघा, नवाची कसोटी काय म्हणते, 11ची कसोटी काय म्हणते. नवाची कसोटी म्हणते एक अंकांच्या बेरजेला 7 2 9, 9 7 16, 16 2 18 आणि 19, 19 8 27. अंकांच्या बेरजेला जर अंकांच्या बेरजेला नवाने भाग जात असेल तर पूर्ण संख्येला नवाने भाग जातो. सर एक कसोटी आपली पास झाली, पण 11ची कसोटी सुद्धा लागायला पाहिजे. मग 11ची कसोटी काय म्हणते? एक सोडून एक अंकांची बेरीज, एक सोडून एक अंकांची बेरीज, एक सोडून एक अंकांची बेरीज, 7 2 9, 9 1 10. खाली पण एक सोडून एक अंकांची बेरीज, 7 2 9 8 17. यांच्यातील फरक 0 किंवा 11च्या पटीत यायला पाहिजे, पण यांच्यातील फरक 7 येतोय सर, म्हणजे याला 11ची कसोटी लागणार नाही आणि 11ची कसोटी लागणार नाही म्हणजेच याला 11ने व 9ने पूर्ण भाग जाणार नाही. नेक्स्ट ऑप्शन नंबर 2, एक सोडून एक अंकांची बेरीज करा. 8 आणि 0 1 आणि 0 1, 1 आणि 8 9, वरती पण 0 आणि 9 9, यांच्यातील फरक किती येतोय मित्रांनो? 0, म्हणजे 11ची कसोटी लागणार आहे. पुढे सर 1 आणि 9 10, 10 आणि 8 18, 18ला 9ची कसोटी पण लागणार आहे, म्हणजेच ऑप्शन नंबर 2 ला 9ची कसोटी सुद्धा लागेल आणि 11ची कसोटी सुद्धा लागेल, म्हणजे आपला आन्सर ऑप्शन नंबर बी आहे. ठीक आहे, धन्यवाद. हळूहळू आपण लेवल वाढवणार आहे मित्रांनो. पुढचा क्वेश्चन बघा. पुढच्या क्वेश्चन मध्ये तुम्हाला डेस्कटॉपवर दिसत असेल, क्वेश्चन मध्ये म्हटले 11 अंकों की संख्या 88 P 55 40 85 K 6. ठीक आहे, मराठीमध्ये म्हटलं तर 88 P 55 40 85 K 6 या संख्येला 72 ने पूर्ण भाग जातो, तर 3K अधिक 2P बरोबर काय? तर बघू मित्रांनो, तर बघा लक्ष द्या, संख्या आहे 11 अंकी संख्या आहे 88 P 55 40 85 K 6 या संख्येला 72 ने पूर्ण भाग जातो, तर सांगा 3K अधिक 2P बरोबर काय? बघू मित्रांनो, 72 ने पूर्ण भाग जातो, 72ची कसोटी लागायला पाहिजे. 72ची कसोटी काय म्हणते? जर एखादी संख्येला 8ची कसोटी आणि 9ची कसोटी लागत असेल तर त्या संख्येला 72ची कसोटी पूर्ण लागते. आठाची कसोटी काय म्हणते? आठाची कसोटी म्हणते की शेवटच्या तीन अंकांना, शेवटच्या तीन अंकांना, अंतिम तीन अंकों को, अंतिम तीन अंकों को अगर, अंतिम तीन अंकों को अगर 8 से पूर्ण भाग जाए तो पूरी संख्या को 8 से भाग जाता है. तर बघू, शेवटच्या तीन अंकाला 8 ने भाग जायला पाहिजे. मग त्याच्यासाठी आपण के बरोबर आधी काय ठेवणार मित्रांनो? एक. एक ठेवून आपण चेक करणार, 8 ने पूर्ण भाग जाईल का? 8 सक 48, उरले 3. 8 चौक 32 होतात मित्रांनो, पण हे आहे 36, म्हणजे एक ठेवून काम चालणार नाही. मग आपण ठेवणार 2. 2 ठेवून चेक करणार. 8 सक 48, उरले 4. आठ आठ आठा पंचे 40 होतात, पण हे आहे 46, हे पण चालणार नाही. मग आपण 3 ठेवणार मित्रांनो. 3 ठेवल्यावरती 8 सक 48, उरले किती? 5. आठू सातू 56, म्हणजे के च्या मान, के बरोबर आपल्याला किती भेटणार आहे? 3. के बरोबर किती भेटणार आहे आपल्याला? 3. के बरोबर किती भेटणार आहे? 3. पुढे राहिला कोण मित्रांनो? पी. कोण राहिला मित्रांनो? पी. पी साठी आपण काय करणार की के तर आपल्याला भेटून गेला आता 3. के साठी, पी साठी आपण कसं करणार? <clears throat> तर पी साठी आपल्याला 9ची कसोटी चेक करावी लागेल आणि 9ची कसोटी म्हणते अंकांच्या बेरजेला, अंकांच्या बेरजेला, अंकांच्या बेरजेला जर 9ने भाग जात असेल तर पूर्ण संख्येला 9ने भाग जातो. 8 आणि 8 16, 16 आणि 10 26, 26 आणि 4 30, 30 आणि 8 38, 38 आणि 5 43, 43 आणि 3 46, 46 आणि 6 52, 52. अजून किती कमी पडताय मित्रांनो 9ने भाग जाण्यासाठी? 2. म्हणजे पी बरोबर किती होणार आहे? 2. पी बरोबर किती येणार आहे मित्रांनो? 2. कारण 52 आणि 2 54 आणि 54 ला 9ने भाग जातो. तर पी बरोबर भेटणार आहे आपल्याला 2 आणि के बरोबर भेटणार आहे 3. पुढे सॉल्व्ह करा. 3 के, 3 त्रिक 9, 2 गुणिला पी, बे दुने 4, 9 4 13. फायनल आन्सर येणार आहे मित्रांनो आपलं 13. डिटेल मध्ये कसोट्या शिकण्यासाठी क्लासला व्हिजिट करा, तुम्हाला टोटल कसोट्या शिकवल्या जातील. नमस्कार मित्रांनो, कसोट्यांमधला पुढचा क्वेश्चन आपण हळूहळू लेवल वाढवणार आहे. तर बघा, पुढचा क्वेश्चन काय म्हणतो? 8 अंकी संख्या आहे 3x 54 79 y 4, या संख्येला 88 ने पूर्ण भाग जातो. पुढे 8 अंकी दुसरी संख्या आहे 42 51 39 z 2, या संख्येला 9 ने पूर्ण भाग जातो. तर सांगा 3x plus 2y minus z बरोबर काय येणार? तुमच्या स्क्रीनवरती क्वेश्चन तुम्हाला दिसत असेल. तर बघा, आपण क्वेश्चन सोडवणार आहे. कसोट्यांच्या दुनियामधला थोडासा टफ वाला क्वेश्चन आहे, पण इतका टफ नाही का आपल्याला येणार नाही. तर बघू आपण 3x 54 79 y 4 या संख्येला 88 ने पूर्ण भाग जातो. पुढे दुसरी 8 अंकी संख्या 42 51 39 Z2 या संख्येला 9 ने पूर्ण भाग जातो, तर सांगा 3x + 2y - z बरोबर काय? तर बघू मित्रांनो कसं आन्सर येणार, लक्ष द्या बघा. 88 म्हटल्यावरती आपली 8ची कसोटी पण लागायला पाहिजे आणि 11ची कसोटी पण लागायला पाहिजे. आणि 9ची कसोटी म्हटली म्हणजेच काय, अंकांच्या बेरजेला 9ने भाग जायला पाहिजे. तर आपल्याला y पण भेटेल, x पण भेटेल आणि z पण भेटेल. इक्वेशन मध्ये आपण व्हॅल्यू पुट करणार आणि आन्सर देणार. तर बघू आपण, लक्ष द्या मित्रांनो, 8ची कसोटी बघणार. सर्वात पहिले 9y4. 8ची कसोटी म्हणते की शेवटच्या 3 अंकांना जर भाग गेला तर पूर्ण संख्येला 8ने भाग जाईल. तर सुरुवातीला तुम्ही y बरोबर किती ठेवणार, 9 ठेवून बघा. सर 9y, 9 y ची किंमत ठेवली मी 9, पुढे काय हो 4. सॉल्व करा सर याला 8ची कसोटी लावून 8 1 8, उरला 1, 8 2 16, उरले 3. सर 8 चौक 32 होतं ते 34 आहे, म्हणजे एकही चालणार नाही. पुढे काय ठेवणार मग आपण 8. 8 ठेवून चेक करा, 9 8 4 अपॉन 8, 8 1 8, उरला 1, 8 2 16, उरले 2, 8 3 24. ठीक आहे सर, 8ची कसोटी लागून गेली सर. किती ठेवल्यावरती, 8 ठेवल्यावरती, म्हणजे y ची किंमत काय भेटणार आहे मित्रांनो आपल्याला 8. काय भेटणार आहे y ची किंमत आपल्याला 8. पुढे सर 11ची कसोटी पण लागायला पाहिजे, कारण एक्झामिनर म्हणतो 88, तर 8ची कसोटी लावून चालणार नाही. पुढे 11ची कसोटी सुद्धा लागायला पाहिजे. 11ची कसोटी म्हणते एक सोडून एक अंकांची बेरीज, एक सोडून एक अंकांची बेरीज, 5 आणि 3 8 आणि 7 15, 15 आणि 8 23. खाली पण एक सोडून एक अंकांची बेरीज, 4 आणि 9 13 आणि 4 17. तर आता बघा 23 मधून 23 गेल्यावरती 0 भेटतो आणि 11ची कसोटी तेच म्हणते की एक सोडून एक अंकांची बेरीज करा व त्यांच्यातील फरक 0 किंवा 11च्या पटीत यायला पाहिजे. तर बघा वरती 23 खाली 17 चालणार नाही. एक्स बरोबर किती घ्यावं लागेल आपल्याला 6, कारण एक्स बरोबर जेव्हा आपण 6 घेणार तर 6 आणि 17 23, आणि 23 मधून 23 गेल्यावरती किती भेटेल मित्रांनो 0, म्हणजे 11ची कसोटी पूर्ण लागून जाईल. तर एक्स बरोबर आपल्याला भेटला 6, वाय बरोबर आपल्याला भेटला मित्रांनो 8. आता बाकी कोण आहे झेड, झेड कुठून काढणार आपण, जी दुसरी संख्या 8 अंकी आपल्याला दिलेली आहे तिथे झेड आहे, तिथून आपण झेड काढणार. तर बघा दुसऱ्या 8 अंकी संख्येमध्ये असं म्हटलंय की त्या संख्येला 9ने पूर्ण भाग जातो. मग 9ने जर पूर्ण भाग जातो तर 9ची कसोटी लागते. 9ची कसोटी काय म्हणते, अंकांच्या बेरजेला जर 9ने भाग केला तर पूर्ण संख्येला 9ने भाग जातो. करा मग अंकांची बेरीज, 6 आणि 4, 2 आणि 4 6, 6 आणि 5 11, 11 आणि 1 12, 12 आणि 3 15, 15 आणि 9 24, 24 आणि 2 26. मित्रांनो आता 9ने भाग जाण्यासाठी किती लागतोय आपल्याला 1, म्हणजे झेड बरोबर किती घेणार आपण 1. अंकांची बेरीज होऊन जाईल 27 आणि 27ला जर 9ने भाग जातो तर पूर्ण संख्येला सुद्धा 9ने भाग जातो. तर झेड बरोबर इथून आपल्याला भेटणार आहे मित्रांनो 1. इक्वेशनला सॉल्व्ह करा. साइन त्रिक 18, 8 दुने 16 वजा 1, 18 आणि 16 34, 34 मधून 1 गेला किती मित्रांनो? 33. फायनल आन्सर किती येणार आहे? 33. तर लक्षात ठेवा मित्रांनो, हे जर तुम्हाला डिटेलमध्ये अजून सेपरेट सेपरेट कसोट्या शिकायचे असतील तर क्लासला व्हिजिट करा, तुम्हाला अजून डिटेलमध्ये शिकायला भेटेल. हे आपण टेक्निशियनच्या मुलांसाठी आणि RRB group D साठी येणाऱ्या भरतीसाठी फायदा व्हावा म्हणून आपण हे व्हिडिओ बनवत आहे. तर आता आपण कसोट्यांचे क्वेश्चन ते संपवू आणि पुढचे क्वेश्चन स्टार्ट करू.